दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
प्रभाग क्रमांक 13 मधून महाविकास आघाडीतर्फे आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. यात संजय चव्हाण, मयुरी पवार, वत्सला खैरे आणि गणेश बर्वे यांनी मिळून अर्ज दाखल केला. यावेळी संजय चव्हाण यांनी आमचा विजय निश्चित असल्याचं माध्यमांशी बोलताना सांगितलं.
congres आम्ही बरोबर घेतलेले, congres महाविकास आघाडीमध्ये लढते आणि उबाठाला 2 जागा आहे. त्याच्यात उबाठाची 2 जे काही कार्यकर्त्यांनी अर्ज भरलेले आहे त्याच्यात पारखे वगैरे अशा कार्यकर्त्यांना फॉर्म भरून भरलेले आणि त्या पक्षाकडनं जे AB form आले ते तिकडं पाकिटात आपण जमा करून दिलेले आणि महाविकास आघाडी आम्ही जे काही या प्रभागात
हॅलो, 2 वाजून 45 मिनिट झालेले आहेत. ज्यांना फॉर्म भरायचा आहे त्यांनी पर्यंत आतमध्ये यायचं आहे. 3 पर्यंत जे आतमध्ये हॉलमध्ये फॉर्म स्वीकारले जाते.
अनेक वर्षापासून या प्रभागाशी निगडीत असल्यामुळे काम माझे आम्ही भरपूर कामं केलेले आहे, लोकांशी संपर्क आहे आणि निश्चित या ठिकाणी आमचा विजय निश्चित आहे एवढं खात्रीशीर सांगतो.
अप्पा, तुम्ही स्वतः फॉर्म भरले का?
मी माझ्या घरचाच फॉर्म आहे, मी एकट्याचाच फॉर्म यावेळेस.
सूचना आहे, 2 वाजून 5 आलेले आहेत.
दुसरे वत्सलाताई खैरे या गेल्या 20 वर्ष 25 वर्षापासून सातत्याने नगरसेविका म्हणून त्या ठिकाणी निवडून येतात.
ज्यांना फॉर्म नामनिर्देशन पत्र दाखल करायचं आहे त्यांनी 3 वाजेपर्यंत आतमध्ये नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याच्या हॉलमध्ये यायचं आहे.
त्यांचा संपर्कही खूप चांगला आहे. त्याचबरोबर मनसेचे जिल्हा प्रमुख जे अंकुश पवार यांच्या मिसेस मयुरी पवार त्यांचाही यांच्या युवकांमध्ये चांगला संपर्क आहे आणि निश्चित त्याचबरोबर आपले हे युवा मोर्चाच्या माध्यमातून काम करत असतात. युवा मोर्चात त्यांचं चांगलं काम आहे. शिवसेना युवा फ्रंटमध्ये ते चांगलं काम करत असतात आणि पक्षाच्या सगळ्या कार्यक्रमात ते सक्रिय असतात. याप्रमाणे गटाला 2 जागा या प्रभागात आम्हाला मिळाल्या आहेत, एक congresला आणि एक मनसेला. अशाप्रमाणे महाविकास आघाडी म्हणून त्या ठिकाणी, कारण इथं राष्ट्रवादीने पहिले बोलले होते आम्हाला किंवा आम्ही एक जागा लढू, ते ऐन टाईमवर काय बॅक झाले काही समजलं नाही.